सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज मी इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 46 वरील हिवाळा ही कविता, अनंत कांबळे लिखित या कवितेचे सुंदर, सोप्या आणि साध्या चालीमध्ये गायन करून दाखवणार आहे. त्याचबरोबर कवितेचा अर्थ देखील आपण समजावून घेणार आहोत. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे. उंच आभाळात रंग जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. उंच आभाळात रंग जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. ऊस अन शेंगा चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. ऊस अन शेंगा चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकूर गाईचा गोरा. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकूर गाईचा गोरा. बघा मुलांनो, आता आपण या कवितेचा अर्थ बघूयात. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे, म्हणजेच याचा अर्थ असा की थंडीच्या दिवसात डोंगराच्या पलीकडे जो सूर्य उगवतो त्याचा पिवळा प्रकाश कवीला शेकोटीसारखा वाटतो. तो कल्पना करतो की डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळत आहे आणि निळे झालेले डोंगर स्वतःचे अंग शेकोटीजवळ शेकत बसले आहे.
पुढे ते म्हणतात, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. म्हणजे उंच आभाळात रंग एकत्र आले आहेत आणि तळ्यामध्ये धुके हे सावकाश संथपणे विरघळत आहे. त्यानंतर पुढील ओळी आहेत बघा. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. म्हणजे याचा अर्थ असा, कवी म्हणतात की झाडावर पिवळी पिवळी फुले डोलत आहेत आणि उसाला लांब लांब तुरे फुटले आहेत. लांब लांब तुरे म्हणजे शेंडे वाढलेले आहेत. त्यानंतर पुढची ओळ आहे बघा. ऊस अन शेंगा चिंचा आणि बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. याचा अर्थ असा की ऊस आणि शेंगा, चिंचा आणि बोरे हे देखील पिकलेले आहेत आणि पेरूही पिकून पिवळे झालेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये चिंचा, बोरे, पेरू हे पिकत असतात. आणि आता सगळ्यात शेवटच्या ओळी आहेत. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकूर गाईचा गोरा. याचा अर्थ बघा, हा जो थंडीचा वारा आहे या थंडीच्या वाऱ्यामध्ये हा गाईचा गोरा पोटभर चारा खात आहे आणि पोटभर चारा खाऊन चारही दिशेला आनंदाने उड्या मारत आहे. बघा मुलांनो, आता आपल्याला हिवाळा ही कविता कृतीयुक्त म्हणायची आहे. म्हणणार ना? हो. चला तर मग सुरुवात करूया. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे,
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे,
शेकत बसले डोंगर निळे,
शेकत बसले डोंगर निळे,
उंच आभाळात रंग जुळे,
उंच आभाळात रंग जुळे,
तळ्यात संत धुके विरघळे,
तळ्यात संत धुके विरघळे,
झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले,
झाडावर डुलतात पिवळे पिवळे फुले,
उसाला लागलेत लांब लांब तुरे,
उसाला लागलेत लांब लांब तुरे,
ऊस आणि शेंगा चिंचानी बोरे,
ऊस आणि शेंगा चिंचानी बोरे,
पेरूही पिकून झालेत पिवळे,
पेरूही पिकून झालेत पिवळे,
थंडीचा वारा पोटभर चारा,
थंडीचा वारा पोटभर चारा.
उंडारतो चौकोर गाईचा गोरा.
उंडारतो चौकून गाईचा गोरा.
उंडारतो चौकूर गाईचा गोरा.
उंडारतो चौकून गाईचा गोरा.
आता तुम्ही कृतीयुक्त म्हटलेली कविता घरी आई आणि वडिलांना म्हणून दाखवायची.